हाय हॅलो नमस्कार तुम्हा सर्वांना. सकाळ सकाळ माझं हे रुटीन पाहता. याची इडली करायची तर हे सहा चमचे मी रवा घेतला आणि एवढं दही घेतलं, त्याच्यात एवढं मीठ टाकलं. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. हे पहा, एवढं घट्ट ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं. डोसा असेल तर पातळ करायचं, इडली असेल तर असं एवढं घट्ट ठेवायचं. इडली पात्राला असं तेल लावून घ्यायचं. मला अर्धा तास झाला आहे, तर फुगलेला आहे. अशी इडली टाकायची. उकळी आली आता, याच्यामध्ये इडल्या ठेवून घ्यायच्या. तर इकडे दूध तापायला ठेवते. इडली पण पहा झाली. आता कसं समजायचं इडली झाली की नाही, याला चिटकत नाही आहे म्हटल्यावर इडली पण तयार झाली आपली. आता इडल्या काढून घ्यायच्यात, इडल्या काढून घ्यायच्यात. हे पण लगेच निघते. काढून घेतल्यात मी आता. हे पण पहा किती सॉफ्ट झाल्यात, जाळी पण किती आलेली. शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी करायची तर खोबरं किसून घेतलं आहे, शेंगदाणे आहेत, हिरवी मिरची आहे, थोडं जिरं टाकले आणि एवढा लसूण आणि एवढं मीठ. आता हे खोबरं शेंगदाण्याची चटणीचं मिश्रण वाटून घेतलं आहे.
त्याच्यात अजून थोडंसं पाणी टाकायचं. इकडे तेल पण तापलेलं आहे. जिरे मोहरी टाकली, मिरची टाकली. हे कढीपत्ता छोटा आहे, त्याच्यामुळे मी पूर्ण असाच टाकते. ही आपली चटणी झाली तयार आता. ते मी इकडे दूध पण तापलेलं आहे. आपली इडली चटणी तयार. आत्ता चहा पण तयार झाला. चहा पण तयार.